ए, भरले धरो ना, धरो भरले धरो.
तुम्हाला माग माहित नाही का इथं
नमस्ते मित्रांनो, मी sarpmitra Raghav Chavan. आज वरवंटीमधून गाव आपल्याला कॉल आलेला आहे. तर लोकेशनवर आपण आलो आहोत. आपल्याला सांगितलं होतं पत्र्यामध्ये बसलेला आहे, बरोबर ह्या विट्याच्या साईडला बसलेला आहे. आता पाहिल्यानंतर आपल्याला इथे तस्कर जातीचा साप भेटला तर त्याला आपण इथून काढूया. बघू शकता कशामध्ये बसले.
पकड शिकलो.
आम्हाला बघू द्या की वापस. हाताचीच पकड होते.
माहिती
मोठा
ए भरले धरो ना, धरो भरले धरो.
बघू शकता याला बिनविषारी साप आहे. हा बिनविषारी आहे. या सापाला ओळखायचं कसं माहितीये का? तेव्हा का अशा अर्ध्या अंगावर आडव्या पट्ट्या डिझाईन असते याच्या अंगावर, आणि बाकीच्या अंगावर अशा पट्ट्या राहतात उभ्या चॉकलेटी कलरच्या. पोटे पोटाखाली बाजू पांढरी, तोंड निमुळतं असतं, गुलाबी जीभ येते याची,
तस्कर आहे.
चावल्यावर काय होत नाही का?
गोल डोळे येते त्याचे.
हाय.
बंद कर. ह्याला तस्कर म्हटलं जातं. हा कमसे कम पाच ते सहा फुटापर्यंत भेटत जातो हा. आणि हा हा जो साप आहे दहा ते बारा अंडे देतो, आणि तो ते जे अंडे आहेत अंड्यातून डायरेक्ट पिल्लू निघत राहते. आणि हे जन्मतापासूनच बिनविषारी असतात. काही जणांचा असा डाऊट असतो की लहानपणी तो बिनविषारी असतो, नंतर मोठ्यापणी विषारी होतो. असं काही नाही मित्रांनो. सगळ्यात चांगला साप आहे. आणि हे जो साप आहे तीन ते चार महिन्याला कातबदल धरतो. आणि मानवी वस्तीमध्ये येण्याचं एकच रिझन आहे, फक्त उंदीर खाण्यासाठी. आणि आता पावसाळ्याचा रिझन सीझन असल्यानं घरामध्ये फक्त गरमीसाठी येत राहतो. आता तुम्ही इथं बघू शकता चूल, चुलीच्या बाजूनं गरमी भेटते त्यांना. ह्या ठिकाणी नंतर जे जिथं लाकडाचे आपण जमा केले राहतात,
समोर पडा.
लाकड जमा केले राहतात, त्या ठिकाणी हा भेटलेला असतो.
बोल नका. ही जी डिझाईन दिसते तुम्ही फक्त तुम्ही जाती ओळखायला शिका मित्रांनो, जेणेकरून तुमचाही जीव वाचेल आणि त्या सापाचाही. आणि कुठेही साप निघाले तर जवळच्या सर्पमित्रांना बोलून घ्या. आणि तुम्ही जोपर्यंत तुम्ही शिकत नाही सापाची जाती ओळखायला आणि साप पकडायला तोपर्यंत पकडायला जाऊ नका. ही तुम आमच्यासाठी नम्र विनंती आहे, कारण की ह्या सीझन मध्ये सर्वात जास्त घोणसचा आणि कोबरा मन्या जातीचे जे साप आहेत ह्यांचे बाईट होत राहतात. कुठेही साप निघाले तर सर्पमित्राशी कॉन्टॅक्ट करा, नाही तर वन विभागाशी फोन करा. वन विभागाचा कॉन्टॅक्ट नंबर आहे एकोणीस सव्वीस. चला भेटू दुसऱ्या कॉलवर, तोपर्यंत ह्याला घेऊन जाऊया.